नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Natural Beauty Hut चॅनलमध्ये. मी कोमल आपलं सहर्ष स्वागत करते. विंटर स्पेशल एपिसोड तुम्ही तर बघत आहात आणि खूप चांगला प्रतिसाद सुद्धा देत आहात. तर त्या निमित्ताने आज मी तुम्हाला विंटर स्पेशल एपिसोडमध्ये आज केसांना ऑइलिंग कसं करायचं ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. कारण स्किनबद्दल तर आपण खूप जास्त आता बघितलेलं आहे. स्किनची काळजी कशी घ्यायची, फेशियल क्लीनअप कोणतं, फेशियल नाही क्लीनअप कोणतं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता राहिले आहेत केस, तर kesanchi kalji कशी घ्यायची ते तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. Let's get started. हिवाळ्यामध्ये आपली जी स्काल्प असते, जी स्कॅल्प म्हणू शकता तुम्ही, किंवा जी डोक्यावरची जी त्वचा असते ना, ती खूप जास्त कोरडी होते. आणि तुम्ही सगळ्यांच्या तोंडातनं एकच ऐकलं असेल की अरे मला खूप कोंडा झालेला आहे, माझ्या डोक्याला खूप खाज येते, माझी केस खूप अशी रुक्ष पडलेली आहेत, कोरडी पडलेली आहेत, केस खूप गळत आहेत. तर हे सगळ्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं हिवाळ्यामध्ये. तर आज त्याच्यासाठीच मी तुम्हाला योग्य पद्धतीने ऑइलिंग कसं करायचं ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला जे खोबरेल तेल आहे किंवा तुम्ही बदाम ऑइल सुद्धा घेऊ शकता, ते ऑइल घ्यायचं आहे. जे आता मी इथे खोबरेल तेल घेतलेलं आहे, जे आपण घरी असतं आपल्याकडे बॉटल ती, आणि छान असं जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं आहे. आता ह्या कापसामध्ये ते हे झालेलं आहे आणि छान असं कोमट करून घ्यायचं आहे. छान असं कोमट करूनच घ्यायचं आहे, तेव्हा छान आपल्या स्काल्पला छान असा आराम मिळतो. तर हे छान असं कोमट करून घेतलेलं आहे मी तेल मस्त असं, आणि आता आपल्याला स्काल्पवरती लावायचं आहे. तर असं छान असं गरम करून वाटीमध्ये घ्यायचं छान, आणि आपल्याला कापूस सुद्धा लागणार आहे. कापूस घ्यायचा असा, त्याच्यामध्ये डीप करायचं आणि छान आपला डोक्यावरील त्वचेला, स्कॅल्पला लावायचं आहे. असं छान वाटतं एकदम मस्त असं. आपण जेव्हा स्काल्पला आपण असं कापूस हे करून असं लावतो ना, खूप सुंदर. आणि असे छोटे छोटे पार्टिशन करून असे आपल्याला लावायचं आहे. आपण जेव्हा असं स्काल्पला ऑइल लावतो ना असं कोमट तेलाचं, तेव्हा आपली जी अर्धी उर्धी थकान जी असते ना, जे आपलं जे स्ट्रेस वगैरे टेन्शन जे असतं ते ऑलरेडी निघून गेलेली असते. एवढं सुंदर वाटतं, तुम्ही करून बघा. खूप असं शांत आणि एकदम एकदम छान वाटतं एकदम. चला तर फ्रंटला तर लावून झालेलं आहे छान असं. आता पाठीमागच्या बॅक साईडला लावताना ना फक्त स्कॅल्पला असे दोन भाग करायचे आणि छान असं लावून घ्यायचं आहे. आता एक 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 असं हे करून लावून घ्यायचं.
कळालं? असं एक एक पूर्ण आपल्या स्कॅल्पला लावून घ्यायचं आहे. तर आता मी माझ्या पूर्ण स्कॅल्पला तेल लावून घेतलेलं आहे छान असं आता मस्त. इथे खाली लावलं नाही तरी चालेल, खालच्या केसांना तुम्ही तेल ऑइल लावलं नाही तरी चालेल, पण स्कॅल्पला खूप तेल लावणं जरुरी आहे. तर आता छान लावलेलं आहे मी तेल. आणि आता काय करायचं आहे, छान आपली ही जी बोटं आहेत मस्त अशी, तर ती छान असं असं थोडंसं एक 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 असे छोटे छोटे स्मॉल असे घासायचं आहे थोडं थोडं, जेणेकरून छान तेल असं मुरलं जाईल स्कॅल्पमध्ये. छोटे छोटे असे आपल्या हाताने सेक्शन करायचे आहेत आणि असं ओके. तर ती स्टेप झाली. आणि आता हळूहळू आपल्याला ना हे दहाच्या दहाही बोटं आपल्याला छान असं अलगद हाताने आपल्याला आता केस असं छान असं just round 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 करायचं आहे. जास्तही प्रेशर द्यायचा नाही, तुम्हाला जेवढा प्रेशर सहन होतो तेवढा करायचा आहे. छान असं मस्त छान असं. आणि पुन्हा आता हे पूर्ण मानेपासून वरती आता जायचं, खालून आता केसांच्या खालच्या भागातनं आपल्याला आता असा छान असं मागील बाजूने हात घालून छान असं तो आता हळूहळू हळूहळू असं वरती आणायचा आहे. येस. आणि आता परत खूप छान, म्हणजे खूप छान वाटतं या स्टेप केल्यामुळे. एकदम एकदम आपला जो स्ट्रेस असेल तो सगळा स्ट्रेस निघून जातो. छान एकदम आपली केसांमध्ये सुद्धा तेल छान मुरलं जातं. आणि केसांना कसं आहे, तेल लावल्यामुळे आपला जो कोरडेपणा आहे, जो खूप असा रुक्ष आणि अशी कोरडेपणा असतो तो निघून जाण्यास मदत होते. खूप चांगलं खोबरेल तेलाने किंवा बदाम ऑइलने खूप चांगलं केसांना आपल्या डोक्याला खूप छान असं मॉइश्चर मिळतं छान. आणि जो डॅन्ड्रफ आहे किंवा जो कोंडा आहे तो सुद्धा जाण्यास मदत होतं. ती स्टेप करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला हलक्या हाताने जस्ट खाली असं हे ठेवायचं आपल्याला बोटं आणि जस्ट केसाशी उडवायचे, स्ट्रोक द्यायचा आहे आपल्याला हलक्या हाताने. ह्याने काय होतं ना, ब्लड सर्क्युलेशन खूप चांगलं होतं आणि आपल्याला रिलीफ वाटतं आपल्या माइंडला एकदम.
फाईन. याच्याने खूप चांगलं आपल्याला ब्लड सर्क्युलेशन चांगले होतात. जे काही आपले ऑलरेडी केस जे आहेत गळतात ते थोडेसे आपले गळणार आहेत. हां, हे बघा, असे 2-3 केस आपल्याला हातात येतील. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आठवड्यातनं दोनदा केस ही धुतलीच पाहिजे छान अशी शॅम्पूने, माइल्ड शॅम्पूने. त्याच्यासाठी आपल्याला पाणी जास्त घेऊन त्याच्यामध्ये शॅम्पू टाकून मिक्स करून आपल्याला स्काल्पला छान असं मस्त असं मसाज करायचं आहे छान असं, आणि छान वॉश करायचं आहे. त्याच्यानंतर कंडिशनर, आपलं जे खाली जी केस आहेत मोठी त्यांना कंडिशनर छान लावायचं आहे. कंडिशनर लावून छान केस धुवायचे आहेत. आठवड्यातनं एकदा तुम्ही छान हेअर मास्क लावा. हेअर सिरम तर तुम्ही वापरलाच पाहिजे. तर अशी छान kesanchi kalji घ्यायची आहे. जंक फूड तुम्हाला अवॉइड करायचं आहे. जी आपली जी लाईफस्टाईल आहे ती आपण थोडंफार चेंज करायची आहे. जर आपल्याला छान असं राहायचं आहे हेल्दी, आपली केस छान करायची असतील तर छान शाईन अशी मस्त लॉंग लास्टिंग केस छान करायची असतील मस्त अशी, तर छान तुम्हाला लाईफस्टाईल तुम्हाला चेंज करायचा, आहार तुम्हाला खूप छान घ्यायचा आहे ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला असल्या पाहिजेत. Proteins, vitamins, calcium and all सगळ्या गोष्टी त्या आहेत त्या व्यवस्थित तुमच्या खानपानामधनं गेल्या पाहिजे शरीरामध्ये, तेव्हा कुठे आपली छान केस होतात. आणि छान स्काल्प चांगलं ठेवलं तर सगळ्या गोष्टी, केस लवकर तुमचे पांढरे होणार नाही, केसामध्ये कोंडा होणार नाही, स्प्लिट एंड्स होणार नाहीत, छान केसांना वाढ राहील. परत तुम्ही 3-3 महिन्यातनं केसांना थोडी थोडी ट्रिमिंग द्यायची आहे, कारण वरतून आपण छान केस वाढतो पण ज्या केस खालच्या केसांना कसे इथल्या केसांना पोषण तेवढं मिळत नसतं, त्याच्यामुळे ती कशी कोरडी केस अशी वाढत जातात. त्याच्यामुळे 3 महिन्यातनं तुम्हाला एकदा अशी ट्रिमिंग करायची आहे. 3 महिन्यातनं करा किंवा 6 महिन्यातनं करा, जशी केस तुमचे वृक्ष कोरडे होतील हळूहळू छोटी छोटी अशी ट्रिमिंग करायची आहे केसांना. तर ह्या छोट्या छोट्या अशा बारीक आपण केसांकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. तर अशा बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन छान असं काम केलं तर छान अशी आपली केस मस्त अशी राहतात. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, भागामध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.